ट्रम्प यांचा चेकमेट आणि मोदींची पुतीन खेळी, जागतिक व्यापारातील नवीन अध्याय. नमस्कार, मी हेमंत गौड, Lokvrutta Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा जागतिक राजकारणात आणि विशेषतः भारताच्या अर्थव्यवस्थेवर दबाव वाढवला आहे. त्यांच्या अमेरिका फर्स्ट या धोरणामुळे भारताची आणि अमेरिकेची आर्थिक संबंध तणावाखाली आले आहेत. या नव्या परिस्थितीत ट्रम्प यांनी भारताला दिलेला एक प्रकारे चेकमेट आहे. त्यांच्या आदेशानुसार अमेरिकेने भारताच्या सर्व ऑर्डर्स थांबवल्या आहेत, ज्यामुळे भारतीय वस्त्रोद्योगात मोठीच खळबळ उडाली आहे. लाखो कामगारांच्या रोजगारावर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ट्रम्प यांच्या या कठोर भूमिकेमुळे भारतासमोर एक मोठे आर्थिक संकट उभे राहिले आहे. यामुळे देशातील कापड निर्यातदार कंपन्यांना त्यांच्या शिपमेंट थांबवण्याची तातडीची मागणी करण्यात आली आहे. या अनपेक्षित निर्णयामुळे भारतीय वस्त्रोद्योगात चिंतेचे वातावरण आहे. हे केवळ एका उद्योगापुरते मर्यादित नाही, तर याचा परिणाम संपूर्ण जागतिक बाजारपेठेवर होण्याची शक्यता आहे. परंतु भारताने या दबावाला सामोरे जाण्यासाठी एक धाडसी पाऊल उचलले आहे. ट्रम्प यांच्या टॅरिफच्या दबावाला झुगारून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी थेट रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी चर्चा केली. ही चर्चा केवळ आर्थिक विषयांपुरती मर्यादित नसून दोन्ही देशांमधील धोरणात्मक आणि सुरक्षाविषयक सहकार्याला बळकटी देणारी आहे. या वर्षीच्या अखेरीस पुतीन भारत दौऱ्यावर येणार असल्याचे जाहीर झाले आहे, ज्यामुळे जागतिक राजकारणातील समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर भारताचे सुरक्षा सल्लागार अजित डोवाल सध्या मॉस्कोमध्ये आहेत. ते पुतीन यांच्यासोबत विविध महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करत आहेत. ही चर्चा भारत आणि रशियांमधील संबंध अधिक मजबूत करण्यासाठी आणि अमेरिकेच्या दबावाला तोंड देण्यासाठीची एक रणनीती म्हणून पाहिली जात आहे. भारताची ही नवी खेळी ट्रम्प यांच्या चेकमेटला दिलेले उत्तर म्हणून पाहिले जात आहे, ज्यामुळे जागतिक व्यापारात आणि राजकारणात एक नवीन अध्याय सुरू होत आहे. हे सगळे नाट्य पाहता भारत अमेरिकेच्या दबावाला न जुमानता स्वतःच्या हितासाठी नवीन आंतरराष्ट्रीय संबंध प्रस्थापित करत आहेत असंच दिसतंय. मोदींची पुतीन यांच्याबरोबरची ही भेट भारताला जागतिक स्तरावर एक मजबूत स्थान मिळवून देण्यास मदत करू शकते, यामुळे केवळ आर्थिकच नाही तर सामरिकदृष्ट्याही भारत अधिक सक्षम होईल.